नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. न्यायालय मेगा भरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये शिपाई, लिपिक, ड्रायव्हर तसेच स्टेनोग्राफर पदांचा समावेश आहे. मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठासाठी सुद्धा यामध्ये जागा आहेत. अशा स्थितीत काय झालंय, जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली पण त्यामध्ये आरक्षण नाही या कारणामुळे त्या जाहिरातीवर केस सुद्धा टाकण्यात आलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयात या ठिकाणी धाव घेण्यात आली. याबद्दल तुम्ही पाहू शकता, बातमी सुद्धा न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे की उच्च न्यायालयाच्या लिपिक भरतीत आरक्षण नाही, त्यामुळे न्यायालयात धाव. नागपूर मुंबई उच्च न्यायालयाने जाहीर केलेल्या लिपिक भरतीत जाहिरातीत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी आरक्षणाचा उल्लेख नसल्याने वाद निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर आंबेडकर कर्मचारी संघटनाचे अध्यक्ष संजय थुल यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेत भरती प्रक्रियेत आरक्षणाचा उल्लेख करावा अशी मागणी केलेली आहे. सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये सामाजिक न्याय व समतोल प्रतिनिधित्वासाठी आरक्षण देणे ही घटनात्मक जबाबदारी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या विविध महत्त्वाच्या निर्णयानुसार एस सी, एस टी व ओबीसींसाठी आरक्षण लागू करणे आवश्यक आहे. तरीही मुंबई उच्च न्यायालयाच्या लिपिक भरती प्रक्रियेत आरक्षण न देणे हे गंभीर बाब असल्याचे त्यांनी निवेदनात म्हटलेले आहे. या निवेदनाद्वारे त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या तात्काळ निर्देश देऊन भरतीत जाहिरातीत आरक्षण समाविष्ट करण्याचे आदेश द्यावेत, तसेच देशातील सर्व उच्च न्यायालयांना न्यायालयीन भरती प्रक्रियेत आरक्षण धोरणास एक समान अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शक सूचना जारी कराव्यात अशी मागणी केलेली आहे. या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करून मागासवर्गीय घटकांचे घटनात्मक हक्क सुरक्षित करण्याची विनंती संजय थुल यांनी केलेली आहे. हजारो कर्मचारी व उमेदवारांच्या वतीने हे निवेदन सादर करण्यात असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या प्रकरणामुळे न्यायपालिका भरती प्रक्रियेत आरक्षणाच्या अंमलबजावणीवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आपल्याला दिसते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आरक्षण त्या जाहिरातीमध्ये देण्यात आलेलं नाही, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. पण काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की नेमकी भरती भरतीवर याचा परिणाम होऊ शकतो का, तर नाही. भरती जी आहे, भरती प्रक्रिया आपली चालत राहील. त्यांनी जर आरक्षणामध्ये सुधारणा करण्याचे सांगितले तर यामध्ये आरक्षण येऊ शकतं किंवा जाहिरातीमध्ये सुद्धा थोडाफार बदल केला जाऊ शकतो. पण या एका कारणामुळे जाहिरात किंवा भरती स्थगित होईल असं तरी सध्या वाटत नाही आणि अजून सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.